माझ्यावरती जो गोळीबार झाला भर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यातले फरार असलेले आरोपी हे अजून पोलिसांना भेटत नाही मी त्यांचे अनेक वेळा ॲड्रेस सांगितले फार्म हाऊसला काही लपले होते काही एक दिवस काही लोढामध्ये काही एक दिवस लपले होते एवढ्या पोलिसांना माहिती देऊन पण त्यांना अटक केली जात नाही त्यामुळे आता पाहिजे असलेल्या आरोपींचे प्रत्येक ठिकाणी आता फलक लावणार आहे मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून जे पोलीस कर पोलीस अधिकारी यांचा शोध याला पकडतील त्यांना बक्षीस देण्यात येणार आहे पर आरोपीच्या मागे पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहे त्याचं कारण असं की आता दोन आरोपींना टोटल तीन आरोपींना जामीन मिळालेला आहे आपल्या सगळ्यांना माहिती असेल साताऱ्याचे जे न्यायाधीश होते धनंजय निकम त्यांना पाच लाख रुपये लाच घेताना पकडलेलं आहे म्हणजे आज जज लोकांनासुद्धा आपल्याला संशयरित्याने पाहायला लागते कारण की स अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात्मक दालनामध्ये माझ्यावरती जे त्या ठिकाणी गरीब लोकांना ज्या ज्या लोकांवर अन्याय होतो त्या ठिकाणी न्याय मिळतो अशा ठिकाणी माझ्यावरती गोळीबार झाल्यानंतरसुद्धा अशा लोकांना जामीन मिळतो आणि भाजपाच्याच पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय आहे महाराष्ट्रात आणि इतर लोकांना वेगळा न्याय आहे आज भाजपाचे पदाधिकारी असलेला वैभव गणपत गायकवाड हा कल्याण डोंबिवलीचा युवा भाजपाचा युवा नेता म्हणून आहे त्याला पद आहे ते अजूनपर्यंत त्याला पदावरसुद्धा पदा काढलेलं नाही आहे म्हणजे हे याच्यावरनं ये कळून येतं की कशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था चालू आहे मोको का अंतर्गत का त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही मी त्याची मागणी केली मला सरकारी वकील म्हणून मी नेमणूक मागितली होती मला ती मिळालेली नाही म्हणजे आज तुम्हाला सांगतो या अशा आरोपींना अशा आरोपी, आरोपी फरार असताना सुद्धा प्रोक्रामेशन लावलेलं ला नाही अनेक अशा गोष्टी आहेत म्हणजे त्यामुळे आज असा पाऊल उचलावा लागतं की आम्हाला स्वतःलाच माझ्यासारख्या व्यक्तीला न्याय जर मिळत नसेल तर गोरगरीब माणसाला न्याय काय मिळेल म पोलीस स्टेशनमध्ये आज मी डी सी पी झाले ॲडिशनल सी पी झाले सी पी झाले मी अनेक अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांच्यावरनं मला जाणलं की पोलिसांवरती मो प्रचंड असा दबाव आहे राजकीय दबाव असल्यामुळे पोलिस आहेत या ठिकाणी आपण एक मुली जी त्या मुलीवरती बा आता काही दिवसापूर्वी बलात्कार करून तिच्या तिचा निर्गुण खून केला त्या आरोपीचे संबंध भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसोबत होते तेसुद्धा मी ठोस पुरावे दिले होते त्यालासुद्धा बिर्याणी वगैरे खायला घातली मस्त चांगली व्ही आय पी ट्रीटमेंट केलेली आहे त्याची आज जेलमध्ये गणपत गायकवाडा आहेत नावाला आहेत ते हप्त्यातून पंधरा दिवसातून चेकअपच्या नावाखाली पूर्ण ज जे जे हॉस्पिटलला जातात तिथून पूर्ण मुंबई फिरतात आणि एका एक आमदार आहे पनवेलचा त्याच्या फार्महाऊसवर जाऊन एन्जॉय करतात आणि नंतर रात्री दहा वाजता जेलमध्ये परत प्रवेश करतात आज व्यापाऱ्या लोकांना फोन करतो तो माणूस सतत कल्याण पूर्वेच्या व्यापाऱ्यांना गणपतीबाईकडे फोन कुठून येतात त्याच्याकडे फोन वगैरे इतर आरोपींना कैद्यांना वेगळा न्याय आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय हे सिद्ध झालेलं आहे